Shirdi येथे श्री saibaba संस्थान व भगवान महावीर विकलांग सहायता समिती मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत श्रवण यंत्र वाटप शिबिर गुरुवार दिनांक सहा व शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत श्री साईनाथ रुग्णालय दोनशे रूम येथे आयोजित करण्यात आलेले आहे. मात्र नियोजनाचा अभाव व रुग्णांची गर्दी यामुळे या शिबिराचे आयोजन कोलमडल्यासारखे झाले होते. या शिबिराचे गुरुवारी सकाळी उद्घाटन संपन्न झाले. या शिबिरामध्ये शिबिरार्थींच्या कानाची तपासणी करून गरजू व्यक्तींना मोफत श्रवण यंत्र वाटप करण्यात येणार आहेत. येथे मोठ्या संख्येने रुग्ण आले, मात्र रुग्णांसाठी म्हणावी अशी व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली नाही. त्यामुळे गर्दी झाली, रुग्णांची धावपळ झाली. दोन दिवस हे शिबिर आहे. शुक्रवारीही हे शिबिर राहणार असून रुग्णांना या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. मात्र तशी पुरेशी व्यवस्था शुक्रवारी तरी करण्यात यावी अशी मागणी रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी केली आहे.